नमस्कार मित्रांनो, आज आपण चणे कसे भाजायचे, बाजारात जसे मिळतात तसे वाले फुटाणे कसे आपण बनवायचे घरच्या घरी ते आज मी आपल्याला सांगणार आहे. जे आपण भाजीसाठी वापरतो ते घेतले तरी चालतील. आणि मग ह्या बाउलमध्ये टाकायचे आणि मग हे जे चणे आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना 1 चमचा पाणी टाकूया. 1 चमचा पाणी टाकून जरा भिजवून घ्यायचं आणि चवीनुसार जरासं मीठ टाकायचं. बघा आम्ही एवढं केल्यानंतर ना हाताने आहे ना आणि त्याच ओल्या चमच्याने जरा आहे ना चणे जरा भिजवल्यासारखे करायचे. बघा चणे भिजवल्यासारखे करायचे, भिजत नाही ठेवायचे पाण्यामध्ये. सगळ्या चण्यांना पाणी लागलं पाहिजे असे प्रकारे ते ढवळायचे.
दोन दोन
आणि मग नंतर हे चणे हे 2 मिनिटं तसेच ठेवा या बाउलमध्ये. मग बघा आम्ही कशा प्रकारे हे चणे फुलवतो. या पॅनमध्ये आम्ही आहे ना हे चणे गरम करण्यासाठी दरवेळेला वापरतो ना ते मीठ आहे, ते जास्त दररोज वेळा वापरून वेगळ्या रंगाचं झालंय म्हणून एक्स्ट्रा अजून आम्ही मीठ पण ऍड केलेलं आहे.
काळ
आपल्याजवळ जे मीठ असेल ना ते पण मीठ वापरलं तरी चालेल, जेणेकरून आपल्याला हे कडकडीत असं मीठ पॅनमध्ये कढईमध्ये तापवून घ्यायचं आहे. मीठ चांगल्या प्रकारे कडकडीत गरम चांगलं असं तापवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मी सांगू इच्छितो, ह्या ठिकाणी आम्ही आहे ना जे चणे मीठ तापेपर्यंत ओले करून ठेवले होते ना त्यातले जरासे चणे घ्यायचे आणि मग ह्या मिठामध्ये सोडायचे आणि मग नंतर ना जरा आपण ते ढवळायचे. बघा आम्ही कशा प्रकारे ढवळत आहोत. आणि गॅस फ्लेम फास्ट ठेवा, स्लो करू नका. कडकडीत गरम मिठामध्ये आपल्याला हे चणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा चणे बघा असे मिठामध्ये भाजल्यावर ना बाजारात जसे चणे आपण विकत घ्यायला जातो ना तशा प्रकारचे हे चणे होतात. आवाज ऐकायला येईल तुम्हाला, वाव. आणि जेव्हा हे चणे असे फुलायला लागतील ना त्यावेळेला काय करायचं, थोड्या वेळाने ना या पॅनमधलं आहे ना मिठातून हे चणे आहे ना बाहेर काढून घ्यायचे. कसे ते पण मी दाखवतो. म्हणजे बाकीचे राहिलेले चणे जे आहेत ना ते पण आपल्याला भाजायला ते मीठ वापरायचं आहे ना म्हणून. चला चणे चांगले भाजून झाले आहेत. आपण एक काम करूया, घरी जे चाळण वापरतो ना त्या चाळणीमध्ये आपण हे सर्व ओतायचे आणि त्याच्या खाली आम्ही एक डिश ठेवली आहे, डिश म्हणजे इडलीचं <laughs> झाकण ठेवलं आहे, कारण चाळण गरम होणार ना, मग त्या इडलीच्या झाकणाला पण पकडून आपण ढवळू शकतो.
डिश नाही, कारण काही चाळण गरम होते.
हे बघा चणे चांगले असे फुलले की नाही बाजारात मिळतात तसे. चला मग वरचे चणे बाजूला करायचे, चणे या डिशमध्ये बाजूला काढून घ्यायचे.
बघा छान असे फुललेले चणे छान दिसत आहेत ना. हे जे मीठ आहे ना पुन्हा आपण पॅनमध्ये ॲड करायचं. पुन्हा एकदा आपल्याला हे मीठ पुन्हा गरम करून घ्यायचं आहे, कारण का टेम्परेचर कमी झालं ना. चला, मीठ चांगलं कडकडीत तापलेलं आहे. पुन्हा एक मुठी आपण चणे 1-2 मुठी वापरायचे या मिठामध्ये गरम करायला आणि लाकडी चमच्याने ढवळा. गॅस फ्लेम फास्ट ठेवा जेणेकरून मिठाचं तापमान कमी होता कामा नये. बघा हळूहळू हे चणे जे आहेत ना फुलायला लागतील आणि आवाज सुद्धा यायला लागेल. मी जरा शांत राहतो जेणेकरून तुम्हाला चण्याचा आवाज ऐकायला येईल. हे चणे जे आहेत ना सर्व चणे फुलून तयार झालेले आहेत आणि जे चणे फुलले नाही आहेत असे जर आपल्याला वाटत असतील ना तरी सुद्धा ते चणे आतमध्ये नरम होऊन चांगले आपण चावू शकतो अशा प्रकारे झालेले आहेत. आम्ही हे पुन्हा त्या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. डायरेक्टली हळूहळू हात लावायचा आणि मग नंतर थोड्या वेळाने या चाळणीतून मीठ खाली गाळलं जातं आणि वरती चणे जे भाजलेले शिल्लक राहतात ते आपण डिशमध्ये वेगळे करून घ्यायचे. चला हे चणे इकडे भाजलेले चणे काढून घे. चणे ना छान पद्धतीने आपण असे पाऊस बघताना चाय घ्यायची आणि हे फुटाणे हळूहळू एक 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 करत खायचे, खूप सुंदर लागतात. असे चणे जर आपण घरच्या घरी बनवले तर आपल्याला बाजारातून विकत आणण्याची काहीच आवश्यकता भासणार नाही. चला तर मग हे चणे खा. भट्टीसारखे हे फुलवलेले चणे आपल्याला जर आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.